मंडळी, आपल्या सर्वांना माहितीच आहे की विधानसभा निवडणुकीत बहुमतानं निवडून आल्यानंतर सलग दुसऱ्यांदा महायुतीची महाराष्ट्रात सत्ता स्थापन झाली आहे. परंतु राज्यात भाजपची सत्ता आणि मंत्री असूनही आमची कामच पूर्ण होत नाहीत अशी सार्वजनिक तक्रार केली आहे भाजपच्या कार्यकर्त्यांची. त्यामुळे चक्क राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक हे मंत्र्यांचे स्वीय सहाय्यक असणार आहेत असा निर्णय भाजप सरकारनं घेतला आहे. सरकार आणि पक्षात समन्वय राहावा आणि काम पूर्ण व्हावीत यासाठी या स्वीय सहाय्यकांच्या नियुक्तीचा निर्णय घेण्यात आलाय असं सांगितलं जात आहे. सरकार आणि पक्षातील दुरावा कमी करण्यासाठी अशा प्रकारची एक संरचित यंत्रणा तयार करण्याचा निर्णय महाराष्ट्रात पहिल्यांदाच घेतला जातोय. हा निर्णय का घेतला जातोय? स्वीय सहाय्यकांची नियुक्ती तर होते, पण ते स्वीय सहाय्यक राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचेच का? यामागची सरकारची भूमिका काय? या निर्णयाचा महाराष्ट्राच्या राजकारणावर आणखी काय परिणाम होऊ शकतो? जाणून घेऊयात सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, नुकतीच भारतीय जनता पक्षाच्या राज्यातील मंत्र्यांची राष्ट्रीय स्वयंसेवक संघासोबत बैठक झाली होती. 2 दिवसांच्या या बैठकीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे, पंकजा मुंडे, चंद्रकांत पाटील, आशिष शेलार, नितेश राणे आदींसोबत इतर मंत्री उपस्थित होते. या बैठकीमध्ये भाजपच्या मंत्र्यांनी आपली प्रतिमा चांगली राखलीच पाहिजे असा आग्रह तर संघातर्फे करण्यात आला होताच, परंतु त्यासोबतच संघ आणि परिवारातील संघटनांची जी सार्वजनिक हिताची कामं आहेत ती लवकरात लवकर व्हावी यासाठी मंत्री कार्यालयात स्वतंत्र व्यवस्था असावी किंवा एक विशिष्ट व्यक्तीला त्याची जबाबदारी देण्यात यावी यासाठी संघाने आग्रह धरला होता. या बैठकीनंतर लगेचच भाजपच्या प्रत्येक मंत्र्यासोबत संघाचा एक स्वयंसेवक म्हणजेच OSD राहणार आहे अशी माहिती भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. तसंच 15 दिवसामध्ये एक जनता दरबार हा पक्षाच्या कार्यालयात होईल असं देखील या माहितीमधून समोर आलंय. महाराष्ट्रात आता जी विधानसभा निवडणूक पार पडली त्यात 288 पैकी 230 जागांवर महायुती सरकारने विजय मिळवला होता आणि एकट्या भाजपनं एकूण 132 जागांवर विजय मिळवलाय हे आपण जाणून आहोत. या विजयानंतर महायुतीच्या आणि भाजपच्या विजयात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा मोठा वाटा आहे असं बऱ्याच राजकीय विश्लेषकांनी सांगितलं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा इतका मोठा वाटा असतानाही कार्यकर्त्यांना त्यांच्या समस्या भाजपच्या मंत्र्यांपर्यंत पोहोचवणं कठीण जात होतं. त्यांची कामं पूर्ण होत नव्हती. सरकारमधील मंत्री आलिशान कारमधून खाली उतरत नाहीत, आमची कामं करत नाही अशी तक्रार भाजप कार्यकर्त्यांनी पक्षश्रेष्ठींकडे केल्या होत्या. या तक्रारींची दखल घेत भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी घेतली आणि म्हणून सरकार व पक्षात समन्वय राहावा आणि कार्यकर्त्यांची सार्वजनिक कामं लवकरात लवकर व्हावी यासाठी भाजपने 19 मंत्र्यांसाठी स्वीय सहाय्यकांच्या नियुक्ती करण्याचा निर्णय आता घेतला आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक हे मंत्र्यांचे स्वीय सहाय्यक असणार आहेत, तर स्वीय सहाय्यकांच्या सोबत समन्वय ठेवण्यासाठी भाजपचे ज्येष्ठ नेते यांची मुख्य समन्वयक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. या निर्णयामुळे पक्ष आणि सरकारमध्ये समन्वय निर्माण होईल, तसेच पक्षाचे कार्यकर्ते आणि लोकांमध्ये सरकारबद्दल आपलेपणाची भावना निर्माण होईल ज्या कार्यकर्त्यांना मंत्रालयात प्रवेश मिळत नाही त्यांना जनता दरबारात आपलं म्हणणं मांडता येईल, अशी प्रतिक्रिया देऊळगावकर यांनी या निर्णयाबद्दल दिलेली आहे. नुकत्याच सामान्य प्रशासन विभागाने जो नियम जारी केला आहे त्यानुसार महाराष्ट्रातील मंत्र्यांना 3 विशेष कर्तव्य अधिकारी OSD ठेवण्याची परवानगी मिळाली आहे. तर यामधील 2 सहाय्यक हे सरकारी कर्मचारी असणे बंधनकारक आहे. या स्वीय सहाय्यकांना इतर सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे सरकारी वेतनही मिळणार आहे. सत्तेत संपूर्ण महायुती सरकार जरी असलं तरी स्वीय सहाय्यकांची नेमणूक करण्याचा निर्णय फक्त भाजपच्याच मंत्र्यांपुरता आहे. शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री त्यांच्या पसंतीच्या व्यक्तींची स्वीय सहाय्यकपदी नेमणूक करू शकतात, असं देखील सूत्रांकडून माहीत पडतंय. जेव्हा सत्तेत भाजपचं सरकार असतं तेव्हा संघाच्या कार्यकर्त्यांना सरकारमध्ये काही ना काही स्थान असतंच, हे तर निश्चित आहे. पण अधिकृतरित्या पहिल्यांदाच संघाच्या कार्यकर्त्यांना सरकारमध्ये सामील करून घेतलं गेलंय. आधी कुठल्याही मंत्र्याच्या कार्यालयात 2 कर्मचाऱ्यांना नियुक्त करता येईल आणि ते कर्मचारी सरकारी असतील असा नियम होता. पण आता संघाच्या कार्यकर्त्यांना सामावून घेण्यासाठी 2 ऐवजी 4 कर्मचाऱ्यांना नियुक्त करण्याचा नियम करण्यात आला आहे. सर्व मंत्र्यांचे खाजगी सचिव सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ठरवणार आहेत. हे सचिव संघाचे कार्यकर्ते असून त्यांनी सरकारच्या विविध भागात काम केल्याचा त्यांना अनुभव आहे, असा निर्णय सुद्धा मागच्या आठवड्यात घेण्यात आला होता. परंतु सरकार हे संपूर्ण जनतेचं असतं. सरकार हे कोणत्याही पक्षाचं विचारधारेचं असलं तरी ते कोणत्याही विचारधारेला न अनुसरून सर्वांगीण दृष्टीने काम करत असतं. हेच लोकशाही पद्धतीचं उद्दिष्ट आहे. असं असतानाही सरकारमध्ये एक विशिष्ट विचारधारेशी संबंधित असलेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला सरकारमध्ये अधिकृतरित्या सामील करून घेण्याचा उद्देश तरी काय? महायुती सरकारमध्ये भाजप सोडून राष्ट्रवादी आणि शिवसेना शिंदे गटही आहेत. तसेच आपल्या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या विचारधारेच्या संघटना आहेत. असं असताना महायुतीला जिंकून देण्यामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा सर्वात मोठा वाटा असल्यामुळे मंत्र्यांच्या कामकाजावर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ फक्त नजर ठेवणार की हस्तक्षेपही करणार? यामागे काही छुपा अजेंडा आहे का? असे बरेच प्रश्न आपल्यासमोर येतात. यावरच भाजपच्या एका वरिष्ठ नेत्यांनी त्यांची प्रतिक्रिया दिली आहे. त्यांचं म्हणणं आहे की स्वीय सहाय्यकांच्या नियुक्ती फक्त प्रश्न सहजपणे मांडता येण्यासाठी आहे, यात कोणताही छुपा अजेंडा नाही, असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु तरीही आता विरोधी पक्षातून या निर्णयावर काय प्रतिक्रिया असतील? राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला सरकारमध्ये अधिकृतरित्या सामील करून घेतलं आहे, याचे महाराष्ट्राच्या राजकारणावर आणि समाजकारणावरही काय परिणाम होतील, यावर तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट करून कळवायला नक्की विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.